Pakistan चे दहशतवादी हल्ले व्हायचे जुन्या काळामध्ये, दोन हजार चौदाच्या आधी मी टी व्ही डिबेटमध्ये अनेक वेळा जायचो. त्यावेळेला आपल्या टी व्ही चॅनलवरती आपले तज्ज्ञ आपल्या लोकांना सांगायचा प्रयत्न करायचे, Pakistan ने दहशतवादी हल्ला केला पण तुम्ही पारंपरिक शक्ती वापरू नका, कारण Pakistan ला जर राग आला ते न्यूक्लिअर बॉम्ब वापरतील आणि तुमचं खूप नुकसान होईल. म्हणजे ते आपले तज्ज्ञ आपल्या टी व्ही चॅनलवरती आपल्या लोकांना घाबरवायचा प्रयत्न करत होते की न्यूक्लिअर बॉम्ब काय करू नका. Pakistan मात्र आपल्या न्यूक्लिअर बॉम्बला कधी घाबरत नव्हतं, आपल्याकडे बॉम्ब असूनसुद्धा ते दहशतवादी हल्ले करायचे. तर ही न्यूक्लिअर बोगी कॉल ऑफ करणं हे पंतप्रधान मोदी यांचं यश होतं. दुसरं, आपण Pakistan आणि चीनला एवढं घाबरत होतो की आपण आपल्या सीमावर्ती भागामध्ये रस्ते आणि ज्याला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हटलं जातं ते करायला घाबरत होतो. ते सगळं मोदींनी थांबवलं आणि आता आपले जे रस्ते झालेले आहेत लडाखमध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये, म्हणजे थोडक्यात सांगतो, ज्यावेळेला मी सैन्यामध्ये होतो म्हणजे आम्हाला पुण्यावरनं अरुणाचल प्रदेश म्हणजे जिथे मी माझं पोस्टिंग होतं जायला तेरा दिवस लागायचे. आता तुम्ही तिथे तेरा तासात पोहोचू शकता. म्हणजे रस्ते, रेल्वे लाईन्स, ब्रिजेस, टनेलिंग. आज काश्मीरमध्ये एकोणतीस टनेल्स आहेत. डोंगराळ भागात काय होतं की पहिले गाडी वर जाते, खाली येते, वर खाली वर खाली, तर मध्ये टनेल केली तर दोन हजार फुटाच्या बेस लेवलला जसा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे तसे त्या स्पीडने तुम्ही जाऊ शकता. तर म्हणजे ती किती प्रचंड क्रांती असेल, तर त्याच्याकरता कौतुक करायला पाहिजे मोदी यांचं आणि महाराष्ट्राचे सुपुत्र नितीन गडकरी यांचंसुद्धा, की त्यांनी कसे रस्ते बांधले. म्हणजे चौदा चौदा पंधरा पंधरा दिवस लागायचे तिथे आता आपण दोन किंवा तीन दिवसात पोहोचू शकतो. याच्यामुळे आपली युद्धसिद्धता किती वाढते हे आपल्याला कळू शकेल.